नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो पीक विमा नुकताच राज्य सरकारने मंजूर केला असून आता शेतकऱ्यांना पीक विमा हा मिळणार आहे. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांचे अर्ज हे रिव्हर्ट झोनमध्ये गेल्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विम्याच्या रकमेपासून मुकावं लागणार आहे. मग आता तुमचा अर्ज हा ॲप्रुव्हल आहे, पेंडिंग आहे, रिजेक्ट झालेला आहे, तर हे कसं चेक करायचं या संदर्भात महत्त्वाचा व्हिडिओ मित्रांनो आपण बनवत आहेत. तर आता तुमचा अर्ज हा कागदपत्रामुळे रिजेक्ट झाला का किंवा तुमचा अर्ज हा चुकीच्या पद्धतीमुळे रिजेक्ट झाला का हे सुद्धा या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपल्याला दिसणार आहे. तर मग आता या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही शेतकरी आहात आणि आपल्या या यूट्यूब चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचं आहे अशाच प्रकारचे कामाचे आणि महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहण्यासाठी. तर आता नेमकी काय आहे अपडेट, आता आपला अर्ज मंजूर आहेत, रिजेक्ट आहेत, तर हे कसं चेक करायचं हे आपण पाहूया. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो सर्वप्रथम आपल्याला गुगल क्रोमला जायचं आहे. गुगल क्रोमला गेल्यानंतर या ठिकाणी आपल्याला P M F B Y टाकायचं आहे. P M F B Y टाकल्यानंतर अशा प्रकारे या ठिकाणी एक पेज ओपन होईल. त्यानंतर P M F B Y यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी जी प्रधानमंत्री fasal bima yojana जी गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे ही वेबसाईट या ठिकाणी ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला खाली चार पाच ऑप्शन दिसेल, farmer corner, insurance premium calculator, application status. तर आपल्याला ॲप्लिकेशन स्टेटस यावर क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही अर्ज केला होता, अर्ज करते वेळेस तुम्हाला सी एस सी केंद्र चालकाने एक पावतीसुद्धा दिली असेल. त्या पावतीवर तुमचा पॉलिसी I D आहे, तो पॉलिसी I D मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला जसाचा तसा टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो या ठिकाणी मी I D copy करून ठेवलेला आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी आपण पॉलिसी नंबर टाकला. समोर तुम्हाला कॅप्चा दिसत असेल, कॅप्चा जसा तसा भरायचा आहे आणि चेक स्टेटस खाली पिवळ्या पट्टीमध्ये एक अक्षर दिसत असेल त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी हे ओपन होत नाही, त्यामुळं तुम्ही जोही पॉलिसी I D टाकला त्याचे शेवटचे तीन ते चार अंक हे तुम्हाला काढून टाकायचे आहे. काढून टाकल्यानंतर पुन्हा चेक स्टेटस यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता शेवटचे दोन अंक कमी केल्यानंतर चेक स्टेटसवर आपण क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे या ठिकाणी एक ऑप्शन तुम्हाला दिसत असेल की जो शेतकरी आहे ते शेतकऱ्याचं नाव, त्याने स्कीम कोणती भरलेली आहे, ती सीझन रब्बी आहे किंवा खरीप, कोणत्या वर्षाला पीक विमा भरला, वर्ष आणि सोर्स म्हणजे तुम्ही पीक विमा सी एस सीमार्फत भरला किंवा बँकेमार्फत भरला किंवा तुम्ही गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवरून स्वतः भरला, हे त्या सोर्समध्ये तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर तुमचा जोही ॲप्लिकेशन I D असेल, ॲप्लिकेशन I D तुम्हाला खाली दिसेल आणि तुम्हाला तीन प्रकारचे ग्रीनमध्ये टिक मार्क हे ओकेमध्ये दिसेल. एक पहिलं म्हणजे ॲप्लिकेशन सबमिट, तुम्ही ज्यावेळेस अर्ज भरला, अर्ज केलेला सबमिट, त्यानंतर पेमेंट स्टेटस सक्सेसफुल आणि ॲप्लिकेशन स्टेटस अप्रुव्हल. अशा प्रकारे तुमच्या या तिन्ही स्टेप जर या ठिकाणी कंप्लीट असेल आणि तुमचा अर्ज सक्सेसफुल अप्रुव्हल दाखवत असेल तर तुम्हाला नक्कीच पीक विम्याची रक्कम मित्रांनो मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही स्टेटस चेक करू शकता किंवा अद्याप तुमचा अर्जाची स्थिती काय आहे हे सुद्धा आपण पाहू शकतो, तर तेही पाहूया.
तर मित्रांनो, पुन्हा आपल्याला या ठिकाणी बॅक यायचं आहे. पुन्हा तीच प्रोसेस आपल्याला या ठिकाणी अवलंबवायची आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता farmer corner, insurance premium calculator अशा प्रकारे तुम्हाला भरपूर असे ऑप्शन या ठिकाणी दिसणार आहे. तर मित्रांनो, एक नंबरचं फार्मर कॉर्नर जे ऑप्शन आहे त्या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर लॉग इन फॉर फार्मर यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. शेतकऱ्यांचा जोही रजिस्टर मोबाईल नंबर असेल तो रजिस्टर नंबर या ठिकाणी तुम्हाला जसाचा तसा टाकून घ्यायचा आहे. टाकल्यानंतर मित्रांनो, खाली जो कॅप्चा कोड आहे कॅप्चा कोडसुद्धा तुम्हाला जसाच तसा या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. त्यानंतर send request for O T P यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपला कॅप्चा चुकला आहे, त्यामुळे कॅप्चा पुन्हा एकदा टाकावं लागेल. अशा प्रकारे कॅप्चा टाकल्यानंतर रिक्वेस्ट ओ टी पी केला आपण. तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरला, आधार कार्डला किंवा तुम्ही जोही मोबाईल नंबर दिला होता त्यावर एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी फिल करून घ्यायचा आहे. मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी आपण ओ टी पी टाकला आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी पुन्हा एक इंटरफेस ओपन होईल, ज्या ठिकाणी शेतकऱ्याचं नाव, त्यांच्या रिलेटिव्हचं नाव, तुमचा मोबाईल नंबर, संपूर्ण स्थिती या ठिकाणी ओपन होईल. त्यानंतर प्रिव्हियस पॉलिसी डिटेल्स या ठिकाणी तुम्ही पीक विमा कोणत्या वर्षीचा भरला आहे, तुमचा मंजूर झाला आहे किंवा नाही हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. खरीप आहे किंवा रब्बी आहे हे सुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि खाली तुम्ही विमा कधी भरला याची तारीखसुद्धा खाली आलेली आहेत आणि तुम्हाला किती विमा मिळेल हे सुद्धा खाली दिसेल. तर खाली थोडं स्क्रोल करूया आपण. स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमचा पॉलिसी नंबर, इन्शुरन्स, त्यानंतर ॲप्लिकेशन क्रॉप कोणता आहे ते येऊन जाईल. त्यानंतर खाली थोडं स्क्रोल केल्यानंतर फार्मर अकाउंट या ठिकाणी तुमच्या बँकेचं नाव, तुमची बँक कुठली आहे ते, account number, I F C code, संपूर्ण प्रोसेस मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला दिसून जाईल. अशा प्रकारे तुम्ही तुम्हाला विमा किती मिळणार, तुमचा अर्जाची स्थिती काय आहे काय नाही हे सुद्धा पाहू शकता. त्यानंतर खरीपवर <coughs> रब्बीवर क्लिक केल्यानंतर पुन्हा सुद्धा या ठिकाणी तुम्ही रब्बीचा विमा जर भरला असेल, विमा कशाचा भरला या ठिकाणी संपूर्ण माहिती तुम्हाला अशा प्रकारे दिसून जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्या अर्जाची स्थिती काय आहे किंवा तुमचा अर्ज मंजूर आहे हे तुम्ही या ठिकाणी घरबसल्या तुमच्या मोबाईलवर सुद्धा चेक करू शकता. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच एक लाईक करायचा आहे. व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली, तुमच्या कामाची आहे तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे.